नमस्कार मैत्रिणींनो, प्रियाज लाईफस्टाईल या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण व्हॅलेंटाईन डे निमित्त उखाणे पाहणार आहोत, तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. चंद्राचा शीतल गारवा, चंद्राचा शीतल गारवा, टिंबटिंबराव आहेत माझ्या मनातील प्रेमाचा पारवा. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, टिंबटिंबरावांचं नाव घेते व्हॅलेंटाईन डे आहे आज. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, टिंबटिंबरावांचे नाव घ्यायला व्हॅलेंटाईन डेचे कारण. प्रेम म्हणजे मधासारखे गोड, प्रेम म्हणजे मधासारखे गोड, टिंबटिंबरावांच्या प्रेमाला नाही कशाची तोड. व्हॅलेंटाईन डेला आलाय बुधवार, व्हॅलेंटाईन डेला आलाय बुधवार, टिंबटिंबराव आहेत माझ्या जीवनाचे सार. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते व्हॅलेंटाईन डे दिवशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते व्हॅलेंटाईन डे दिवशी. प्रेम म्हणजे गुलाबी थंडी, प्रेम म्हणजे गुलाबी थंडी, प्रेम म्हणजे गर्द धुक्यांची बंडी, टिंबटिंबराव आहेत माझ्या प्रेमाची दहीहंडी. बरं का मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.